तर नारळी पौर्णिमा म्हटलं की मैत्रिणींनो आपण नारळाच्या वड्या तर बनवतोच, तर ह्याच नारळाच्या वड्यांची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण नारळाच्या वड्या ज्या आहेत ना आपण साखर न टाकता बनवणार आहोत. हे बघा, फक्त दोन साहित्यापासून साखर न टाकता आपण ओल्या नारळाच्या वड्या तयार करणार आहोत. एकदम पौष्टिक अशा नारळाच्या वड्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. यामध्ये मी फक्त दोन साहित्य वापरलेलं आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल.
तर हे बघा, मी इथे फ्रेश नारळ घेतलेला आहे आणि या नारळाच्या वरचं हे जे साल आहे ना आपण काढून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तुम्ही आलू छिलणीच्या साहाय्याने सुद्धा हे वरचं जे टरफल आहे ना ते काढून घेऊ शकता. तर तुमच्याकडे नारळी पौर्णिमेला कोणते कोणते पदार्थ केले जातात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला नारळी पौर्णिमा रक्षाबंधन निमित्त काही स्पेशल पदार्थची रेसिपी हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मला सूचना करू शकता कमेंट बॉक्समध्ये. त्यानुसार मग मी रेसिपी बनवून त्या प्रकारेच व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर हे बघा, नारळाचं वरचं जे छिलका आहे ना मी काढून घेतलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करूया. तुम्ही हे जे नारळ आहे ना किसून सुद्धा घेऊ शकता किंवा मग याचे छोटे तुकडे सुद्धा करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे आपण याचे तुकडे करून घेऊया. तर येत्या दोन तीन दिवसामध्ये मी रक्षाबंधन स्पेशल थालीचा व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. आणि पहिल्यांदा जर कोणी माझं चॅनल बघत असेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आणि नवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी मराठी किचन विथ मनीषा या चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. हे बघा, सर्व तुकडे मी कट करून घेतले, एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण यामध्ये टाकूया दोन ग्लास पाणी आणि हे सर्व तुकडे जे आहेत ना धुवून घेऊया. हे बघा, हे तुकडे धुतल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर हे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आता हे सर्व तुकडे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व मी हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता गॅसवर मी एक ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये आपण हा जो नारळाचा चव आहे तो टाकायचा. साधारणतः एक पूर्ण भरून वाटी मी इथे नारळाचा चव टाकत आहे. वाटीमध्ये छान मी दाबून हे नारळाचा चव भरलेला होता.
आता मी यामध्ये टाकत आहे अर्धा चम्मच तूप. तूप टाकल्यानंतर छान हे असं परतून घ्यायचं आहे, मंद आचेवर परतायचं. आता जनरली नारळाच्या वड्या करताना काय करतात मैत्रिणींनो, सर्व साखर टाकतात, तर मी इथे साखर न टाकता गुळाचा वापर करत आहे. म्हणजेच आपण हा पदार्थ जो आहे पौष्टिक तयार करणार आहोत, म्हणजे जिभेला सुद्धा चव लागली पाहिजे, सोबतच आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आपण जो पदार्थ खाताना खातो ना मैत्रिणींनो तो एकदम पौष्टिक असला पाहिजे. कारण आपण जे पदार्थ तयार करतो ते घरचे आपले कुटुंबातील लोक खात असतात, त्यामुळे आपण हाच प्रयत्न केला पाहिजे की आपला आपण जे काही पदार्थ तयार करतो त्यामध्ये वापरले जाणारे जे साहित्य असते ना ते एकदम पौष्टिक असले पाहिजे. तर मी ते अर्धा वाटी गूळ टाकून छान असं मिक्स करून घेतलं. हे बघा, साधारणतः पाच मिनिटं मी छान असं परतून घेतलं. बघा कलर सुद्धा किती छान दिसत आहे ना. आता मी हे बघा ते आपलं सारण जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी एका ताटाला लावत आहे थोडं तूप. तूप यासाठी आता तुम्हाला माहीतच आहे की खाली चिपकायला नाही पाहिजे म्हणून तूप छान असं प्लेटला आपण पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण हे नारळाचा चव आणि गुळाचं मिश्रण या ताटामध्ये टाकायचं तूप लावलेल्या. तर ही जी नारळाची वडी आहे ना, तुम्ही याआधी कधीच पाहिली नसेल की गूळ टाकून नारळाची वडी. साधारणतः आपण साखर टाकूनच नारळाच्या वड्या करतो, पण अशी गूळ टाकलेली वडी सुद्धा तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला सांगते इतकी पौष्टिक होते की नाही, तुम्ही साखरेची वडी करणंच सोडून द्याल, इतकी पौष्टिक ही वडी लागते. तर एका अशा फ्लॅट चम्मचला मी थोडं तूप लावून हे बघा अशा प्रकारे छान असं आता हे आपण हे ताटामध्ये छान सेट करून घेऊया. तुमच्याकडे केकचं टीन वगैरे असेल ना तर तुम्ही त्या टीनमध्ये सुद्धा हे छान असं सेट करू शकता, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी असं ताटामध्ये सुद्धा केलं तरी काही हरकत नाही. छान असं थापून थापून याला आपण छान सेट करून घ्यायचं. तर आहे की नाही सोपी पद्धत. हे बघा छान असं मी सेट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण एका फ्लॅट चम्मचला थोडं तूप लावायचं आणि अशा प्रकारे थोडा असा वडीचा आकार द्यायचा, कट करायचं, हलक्या हाताने कट करायचं, पूर्ण कट नाही करायचं. आणि हे जवळपास तुम्हाला एक तासाकरिता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल. ही वडी छान सेट होण्याकरिता आपल्याला ठेवायचं आहे. तर चला आता आपण हे झाकून ठेवूया.
तर हे बघा, एका तासाकरिता मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं ही वडी. याच्यावर आता आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे काप टाकूया. बदाम, पिस्ता, काजू कशाचेही तुम्ही इथे टाकू शकता. मी बदामचे इथे छोटे असं पावडर तुकडे करून घेतलं आहे आणि याच्यावरती छान असं पसरवून घेत आहे. हाताने थोडंसं असं प्रेस करायचं. आता आपण याच्या वड्या पाडूया. तर मी इथे एका नारळाच्या वड्या करत आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल ना तर त्या प्रमाणामध्ये गूळ आणि नारळाचं प्रमाण घ्यायचं. म्हणजे तुम्ही एक वाटी जर नारळाचा चव घेत असाल ना तर अर्धा वाटी गूळ घ्यायचं. आता दोन वाटी घेत असाल तर एक वाटी. म्हणजे तुम्ही जेवढा नारळाचा चव घेताय त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्हाला इथे गूळ वापरायचा आहे. म्हणजे एकदम परफेक्ट तुमची वडी तयार होणार, अजिबात बिघडणार नाही. तुम्ही या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा, नेहमी कराल. एकदा केली की नेहमी कराल. इतकी टेस्टी आणि कमाल होते की नाही तुम्हाला सांगते. तुम्ही एकदा खाऊन बघा. तुम्हाला केल्यानंतर तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगाल की खूप छान वडी आमची झाली होती. हे बघा, वडी किती छान अशी सेट झालेली आहे. चला आता आपण सर्व करूया. तर I hope की तुम्हाला ही नारळाच्या वडीची रेसिपी नक्कीच आवडली असेल. खायला सुद्धा टेस्टी आणि सोबतच पौष्टिक सुद्धा आहे. आणि तुम्ही बघितलं की ही नारळाची वडी करताना मी किती साहित्य वापरलं. अगदी दोन साहित्यामध्ये मस्त आपली यम्मी यम्मी नारळ आणि गुळाची इथे पौष्टिक बर्फी तयार झाली. तर बाहेरून कशाला आणायच्या मैत्रिणींनो आता बर्फ्या, मिठाया, त्या पण भेसळयुक्त. बनवा ना घरच्या घरीच मस्त, हो की नाही? पुढची रेसिपी सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. उद्याचा व्हिडिओ सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर उद्याची रेसिपी जी आहे ना खूप सस्पेन्स आणि खूप भारी असणार आहे, नक्की बघाल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर हे बघा, ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. फक्त दोन साहित्यापासून तयार केलेली आहे ही वडी. हे बघा, ओल्या नारळाची, आणि किती झटपट तयार केली आपण, अगदी इन्स्टंट, तुम्हाला विश्वास बसणार नाही इतक्या झटपट आणि फक्त दोन साहित्यापासून. तर ही ओल्या नारळाची वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा.